पोरं सोडून दिला से भ्रतारा मी सद्गुरू घरची वेळी मी धडपडा. मला बाई नवरे झाले चार, चार नवरे झाले बाई सहा पोरं, सहा पोरं झाले 18 नातवंड. एका जनार्दनी वेडी सद्गुरूला शरण गेली. म्हणून माय बाप, झालेली भारुडा सेवा पांडुरंग परमात्मा माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय शांती ब्रह्म नाथबाबा तुमच्या गावातील देवदेवतांच्या चरणी श्री संत भोजाजी बाबाच्या चरणी समर्पित करून आपल्या भारुडाला पूर्णविराम देते. बोलण्याच्या ओघातून एखादी अपशब्द निघून गेला असेल, कोणाच्या काळजाला टोचला गेला असेल, कोणाचा मन दुखावला गेला असेल किंवा माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा, तुम्ही जर तो मनाला लावून घेतला असेल, आपलाच मुलगा आपलाच भाऊ समजून मला माफ करा. ज्या ठिकाणी ज्यांना तीन मुलं असेल त्यांनी मला चौथा समजा, दोन असेल त्यांनी मला तिसरा समजा, एक असेल त्यांनी दुसरा समजा, आणि ज्या ठिकाणी ज्यांना काहीच नसेल, ज्या ठिकाणी ज्यांना काहीच नसेल त्यांनी मला दत्तक घ्या आणि तुमच्या घरची इस्टेट माझ्या नावानं करून द्या. द्याल का इस्टेट नावानं करून? नाही दिली तरी चालते माय बाप. देवानं दिलं तर माझ्याच घरी काही कमी नाही, पण तुमचा आई वडिलांचा आशीर्वाद जरी असला तरी भरपूर आहे. पण बोलण्याच्या ओघातून अपशब्द निघून गेला असेल, कोणाच्या काळजाला टोचला गेला असेल, कोणाचं मन दुखावलं गेलं असेल, आपलाच मुलगा आपलाच भाऊ समजून मला माफ करा. यातलं जेवढं चांगलं आहे तेवढं तुम्ही घेऊन जा, वाईट आहे ते इथंच राहू द्या. पण काही लोकांना काय चांगलं घेऊन जायचं, काय वाईट ठेवायचं हे सुद्धा कळत नाही. मी एका ठिकाणी भारुडाला गेलो, 8 दिवसाच्या अगोदर चप्पल घेतली, अशी गेटवर काढून ठेवली. आता कसं म्हणलं, चांगलं घेऊन जा आणि वाईट इथंच राहू द्या. त्या गावातल्या काकाजीने काय केलं माहित, चांगली चप्पल होती ते घेऊन गेले आणि त्याची वाईट तिथंच ठेवली. मग मी म्हटलं, काकाजी हे चप्पल माझी आहे ना? हो तुमचीच आहे म्हणे, पण तुम्हीच सांगत होते म्हणे का चांगलं घेऊन जा आणि वाईट इथंच राहू द्या. मग चांगलं का चपला जोडी न्यायची का? का न्यायचं चांगलं? चांगलं ज्ञान आहे ते तुम्ही घेऊन जा आणि अज्ञान आहे ते माझ्या बुद्धीचा दोष समजून माझं मला परत करा. म्हणून ज्यांनी माझ्या भारुडासाठी सुंदर अशा प्रकारे मृदंगाची साथसंगत केली असे असणारे हरिभक्त परायण प्रणव महाराज यांनी सुंदर अशा प्रकारे मृदंगाची साथसंगत केली, त्यांचे धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तसेच ज्यांच्यामुळे मला इथे येण्याचा योग आला, तुमचा आई वडिलांचं दर्शन झालं, असेच असणारे तुमच्याच गावातील शुभम महाराज बोरांगी यांच्यामुळे मला इथे येण्याचा योग आला, तुमचा आई वडिलांचं दर्शन झालं, त्यांनी सुद्धा माझ्या भारुडासाठी सुंदर अशा प्रकारे साथसंगत केली, त्यांचे धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तसेच हार्मोनियम वादक महाराज नाव दिनेश दादा यांनी सुद्धा सुंदर अशा प्रकारे हार्मोनियमची साथसंगत केली, त्यांचे धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तसेच गायनाचार्य महाराज नाव प्रमोद दादा यांनी सुद्धा माझ्या भारुडासाठी साथसंगत केली, त्यांचे धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. किसनराव महाराज यांनी सुद्धा माझ्या भारुडासाठी सुंदर अशा प्रकारे साथसंगत केली, त्यांचे धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. नंदू महाराज यांनी सुद्धा सुंदर अशा प्रकारे माझ्या भारुडासाठी गायनाची साथसंगत केली, त्यांचे धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांनी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला असे असणारे सांडवाले दादा नाव रितेश हितेश दादांनी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला. हितेश दादाचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. या भागवत कमिटीने सुद्धा, या देवस्थान कमिटीने सुद्धा मला या ठिकाणी भारुडाची संधी दिली. देवस्थान कमिटीचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही आईवडिलांनी सुद्धा कसल्याच प्रकारचा गोंधळ न घालता माझं भारूड 2 तास एकचित्त करून श्रवण केलं. तुमच्या आईवडिलांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांनी माझं भारूड 2 तास पाय पसरवू पसरवू ऐकलं, <laughs> त्यांनाही धन्यवाद. ज्यांनी माझं भारूड